राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व माजी केंद्रीय मंत्री शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त khadakwasla विधानसभा मतदारसंघात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. माजी जिल्हा परिषद सदस्या सुरेखाताई दमिष्टे यांनी याबाबत माहिती दिली. या उपक्रमांत उद्योजकता विकास मेळावा, क्रिकेट स्पर्धा, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सहल आणि निबंध स्पर्धांचा समावेश आहे. उद्योजकता मेळावा डिसेंबर 12 रोजी सकाळी 11 वाजता शहराध्यक्ष प्रशांतदादा जगताप आणि माजी आमदार कुमारभाऊ गोसावी यांच्या होणार असून उद्योग क्षेत्रातील तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल डिसेंबर 14 रोजी एव्हिएशन गॅलरी आणि पर्वती क्रिकेट संग्रहालय येथे होईल, तर क्रिकेट स्पर्धा 16 आणि डिसेंबर 17 रोजी वडगाव व धायरी येथे आयोजित करण्यात आल्या आहेत. त्याच दिवशी विविध शाळांमध्ये निबंध स्पर्धा आयोजित आहेत. स्पर्धकांना रोख पारितोषिके, सन्मानचिन्ह आणि मानपत्र देऊन गौरविण्यात येणार असल्याची माहिती सोशल मीडिया सेलचे अध्यक्ष निलेश दमिष्टे यांनी दिली.
तर याच्यामध्ये चार उपक्रम प्रामुख्याने आहेत, ज्याच्यामध्ये व्यावसायिकांसाठीचा मेळावा आहे की तरुण घडावे, तरुणांचे जे काही पारंपरिक व्यवसाय आहेत याच्यामध्ये त्यांना आधुनिकीकरण मिळावं आणि साधा व्यावसायिक ते आंतरप्रेन्योरशिप त्याला कळावी. जे काही आजच्या तारखेमध्ये इंडियामध्ये शार्क टँक सारखे कार्यक्रम येतात, ते आजच्या पिढीला अजून तेवढे माहिती नाही आहेत, तर त्याच्याही पेक्षा छान लेवलचे व्यावसायिक शिक्षण त्यांना मिळावं, मार्गदर्शन मिळावं, ही आमची त्याच्या मागची प्रामाणिक इच्छा आहे, अपेक्षा आहे. त्याच्यानंतर 10वी 12वीची मुलं जी आहेत त्यांच्यासाठी निबंध स्पर्धा घेतोय, तर त्यांच्यात हुशार मुलं जी आहेत, होतकरू मुलं आहेत, ती लवकर समाजाच्या पुढे यावी, त्यांना काही लागली गरज तर ती आजूबाजूच्या परिसरातून चांगल्या लोकांकडून मिळावी की त्यांना लवकर स्पीड घेता यावं, हे त्याच्या मागचं उद्दिष्ट आहे. त्याच्यानंतर एक अभ्यास दौरा आहे मुलांसाठीचा, किंवा रेग्युलर तुमचा प्रवास, रेग्युलर तुमचा व्यवसाय सोडून नवीन क्षेत्रामध्ये पदार्पण करण्यासाठी मुलांना जेवढं जास्ती वाव मिळेल, त्यांना माहिती मिळेल, तर तो देखील याच्यामध्ये उपक्रम आहे. आणि क्रिकेटची देखील स्पर्धा आहे. क्रिकेटची का, तर बौद्धिक बरोबर शारीरिक संपत्ती देखील आजच्या काळामध्ये पाहिजे. आणि आज बघतो आपण की जिकडे तिकडे बऱ्याच खाण्याच्या पदार्थात देखील भेसळ, व्हिटॅमिन D3 आणि B12चं मोठ्या प्रमाणात आजच्या घडीला कमतरता सगळ्यांमध्ये जाणवू लागली. तर निश्चितच व्यायाम पाहिजे, शारीरिक संपत्ती व बौद्धिक संपत्ती ही तरुणांमध्ये वाढवण्याची व त्यांना बरीच माहिती मिळण्याचं आमचं प्रामुख्याचं उद्दिष्ट आहे.
कधी असणार आहे नेमकं, स्वरूप कसं असणार आहे, कोणत्या तारखेला कोणता मेळावा असणार?
हे जे आहे हे आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही, भारतामध्ये नाही तर जगात ज्यांचं नाव आहे असे शरदचंद्र पवार साहेब यांचा वाढदिवस जो 12/12 म्हणजे 12 डिसेंबर या तारखेला आहे. तर आत्ताची येती 12 डिसेंबर 2025 तारीख आहे, या दिवशी आपण हे व्यावसायिक मेळावा ठेवून सुरुवात करतोय. आणि हा सप्ताह आहे, याच्यामध्ये आपण जेवढं जास्तीत जास्त तरुणांना, नवीन उद्योजकांना मोठं करता येईल, मार्गदर्शन मिळेल, तेवढा भारताचा, आपल्या भागाचा विकास होईल, हे उद्दिष्ट ठेवून आपण हे पुढे चाललेलो आहोत.
सुरेखा दमिष्टे, माजी सरपंच आणि माजी जिल्हा परिषद सदस्य.
मी गेले 30-35 वर्ष ह्या कार्यक्रम पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही घेतच आलोय. अंधशाळेत फळवाटप असेल, मूकबधिर शाळेत अन्नदान असेल किंवा वयस्कर लोकांना सन्मान चिन्ह वाटप असेल, जे जे आम्हाला शक्य आहे ते ते आम्ही करत आलोय. आता 12/12/2025ला साहेबांचा वाढदिवस आहे, त्या निमित्तानं हे कार्यक्रम घेत असताना मी माझी मुलं जशी घडली तशी आपल्या आजूबाजूचा सुद्धा परिसर सुधारावा आणि त्या दृष्टीने आम्ही विचार करून मुलांच्या संगनमताने आम्ही एकत्र हा कार्यक्रम तरुणांसाठी घेतलाय की आता आपण पाहतो शहरामध्ये की नाही का वेगळ्या वेगळ्या टोळ्या, वेगळे वेगळे काय चुकीचं चाललंय, तिकडे मुलं का जातात? ती मुलं इकडे खेळाच्या माध्यमातून एकत्र आली, चांगल्या व्यावसायिक माध्यमातून एकत्र आली, त्यांचे विचार चांगले झाले तर ती मुलं आपल्यासाठी आणि आपल्या सर्व राज्यासाठी, देशासाठी सुद्धा चांगलं काम होईल. आणि त्याला निमित्त साहेबांचा वाढदिवस हे ठरवून हे सगळे निबंध स्पर्धा असतील किंवा व्यावसायिकांच्या स्पर्धा असतील, हे सगळं घेण्याचं कारण म्हणजे हा मूळ उद्देश हाच आहे की आपल्या बरोबर हा तरुण समाज सुधारला पाहिजे. कार्यक्रम हे आम्ही धायरी परिसरातच, khadakwasla च्या परिसरातच घेणार. त्याचं कारण की माझा शेजारी पहिला चांगला झाला पाहिजे. ते शेजारची मुलं जर सुधारली तर त्याचं बघून बाकीचे मुलं सुधारतील. आणि प्रमुख पाहुणे म्हणून शहराध्यक्ष प्रशांत जगताप आणि आमचे माजी आमदार कुमारभाऊ गोसावी व इतर पक्षाचे सर्व पदाधिकारी, आमचे चांगले काम करणारे जे लोक आहेत ते कुठल्याही पक्षाचे असू द्या, मी ते मानत नाही तसं. ज्यांना आवड आहे, ज्यांना चांगलं वाटतं त्या सगळ्यांनी आमच्या कार्यक्रमाला यावं असं माझं नेहमीच असतं. माझ्या सहकारी त्यामुळेच टिकून आहेत की मी कधीच कुणामध्ये असा मतभेद करत नाही. एक स्त्री आणि पुरुष दोनच जाती आपल्या मानवामध्ये आहेत आणि सगळ्यांची सुधारणा झाल्याशिवाय आपली पण सुधारणा नसते. एकटं सुधारून काही फायदा नसतो, त्यामुळं आपल्या बरोबरचे सगळे सुधारत हा मूळ उद्देश ठेवून आजकाल लोकांची शैक्षणिक, शारीरिक आणि मानसिक ताकद वाढली पाहिजे, तेव्हाच आपण आपल्या देशाला वाचवू शकू. आता कचरा असेल किंवा पाणी असेल, सगळं शासन सुद्धा कोण आहे, आपणच आपल्यासाठी बनवलेलं शासन असतं. तर ही प्रत्येकाची जबाबदारी असते की मी स्वच्छ राहिलं पाहिजे, मी चांगलं राहिलं पाहिजे, माझ्या शेजारीशी चांगलं राहिलं पाहिजे, कचरा माझा मी व्यवस्थित ठेवला पाहिजे. हे सगळं आपल्या समाजाला आणि तरुणांना आता कळलं तर देशाची भावी पिढी चांगली घडेल, हा मूळ उद्देश आहे.